बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे ठाकरे बंधूंच्या एकत्रित मोर्चाची. पाच जुलैला ठाकरे बंधू एकत्रित मोर्चा काढणार असल्याची माहिती खासदार संजय राऊतांनी दिलेली आहे. हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. मला काल राज ठाकरेंचा फोन आला असं सुद्धा राऊतांनी म्हटलेलं आहे. मी राज ठाकरेंची भूमिका उद्धव ठाकरेंना सांगितली. आषाढीमुळे उद्धव ठाकरेंनी सुद्धा मोर्चाची तारीख बदलायला सांगितलेली असल्याचं राऊत म्हणतायत. त्यामुळे आता पाच जुलैला ठाकरे बंधूंचा एकत्रित मोर्चा आता हिंदी सक्ती विरोधामध्ये निघणार आहे. MUMBAI शहरातून हा मोर्चा निघेल आणि या मोर्चाची तयारी सुद्धा आता दोन्ही पक्षांकडून आता करण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे.
राज ठाकरे यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली, ती सहा तारखेला केली. मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले, सहा तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो, म्हणून आपण सात तारखेला घेतला आहे. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाही आहे या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, सात तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण पाच तारखेला करावी. त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला.
आणि याच मोर्चा संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी आमचे दोन प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम उमाळे आणि आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्यासोबत आहे. मी सर्वप्रथम शुभम तुझ्याकडे येतो. सध्या मनसेकडून आता या मोर्चा मोर्चाची बांधणी नेमकी आता कशा पद्धतीने केली जाते?
अर्थातच सिद्धेश, पाहायला गेलं तर आजची सकाळ एक वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीने सुरू झाली आहे, कारण की संजय राऊत यांनी आपल्या सर्व माध्यमांसाठी एक मोठी बातमी दिलेली आहे की सदरच्या मनसेच्या होणाऱ्या आंदोलनासाठी उद्धव ठाकरे हे देखील त्यांच्यासोबत असणार आहेत.
हो
त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा जे आहेत कुठेतरी इतके वर्षांनंतर एकत्र येणार आहेत. हे पाहण्यासाठी हे हे ऐकूनच अनेक राजकीय पक्षांचे पुढचे विचार जे आहेत ते संपूर्ण हे झालेले आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी बघायला गेलं सिद्धेश तर येणाऱ्या पाच तारखेला म्हणजे अर्थातच पुढच्या शनिवारी चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळणार आहे. मनसेकडनं जे आहे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. हिंदी हिंदी भाषा जी शाळेमध्ये सक्तीची करण्यात येत आहे, तिसरी भाषा म्हणून त्रिभाषा म्हणून असणार आहे, त्यासाठी कुठेतरी विरोध जो आहे सर्व विरोधकांचा होताना दिसून येत आहे आणि त्याच अनुषंगाने मनसे जे आहे ते कुठेतरी आता पुन्हा एकदा हिंदीच्या विरोधामध्ये जे आहे ते फॉर्ममध्ये येताना दिसून येत आहे. अर्थातच मोर्चा जो आहे तो त्यांच्याकडनं काढण्यात येत आहे. मनसेचे सर्व प्रवक्ते असतील, पदाधिकारी असतील, हे सातत्याने विरोध जे आहेत ते देखील दर्शवताना दिसून येत आहेत. सोबतच मंत्री दादा भुसे यांनी देखील राज ठाकरेंची भेट घेतली होती. संपूर्ण प्रवास समजा सिद्धेश पाहायला गेला तर राज ठाकरे यांचा हिंदी भाषा असेल किंवा हिंदी लोक असतील यांच्यासाठीचा महाराष्ट्रामध्ये असून महाराष्ट्रामध्ये राहून जो विरोध सातत्याने दिसला आहे त्याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये नाही तर थेट युपीमध्ये देखील घडलेले आहेत आणि याच कारणांमुळे कुठेतरी राज ठाकरे यांचा अयोध्या दौरा हा देखील अजूनपर्यंत झालेला नाही आहे.
हो हम्म हम्म
अर्थातच पाहायला गेलं तर पाच तारखेला गिरगाव चौपाटीला सकाळी दहा वाजता या मोर्चाची सुरुवात जी आहे ती होणार आहे आणि यामध्ये दोन्ही बंधू म्हणजे अर्थातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसून येतील आणि सोबतच त्यांच्या परिवारामधील सर्व सदस्य देखील सोबत दिसून येत दिसून येणार आहेत.
शुभम, तू असाच सोबत राहा. मी आता महेंद्र जोईल यांच्याकडे जातो. महेंद्र, सध्या आता ठाकरे गटाकडून या मोर्चाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे?
सिद्धेश, पाहायला गेलं तर ह्या मोर्चाची जी तारीख आहे ती ठाकरे गटाकडून जी आहे ती सात तारीख ठेवण्यात आली होती. एकोणतीस तारखेला एक जे ती सभा आहे, जे मराठी अभ्यासक दीपक पवार यांनी काल उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यानंतर मग हे सगळं सविस्तर त्यांच्या बैठकीत ठरलं होतं आणि पत्रकार परिषदेतून उद्धव ठाकरेंनी माहिती दिली होती. त्यामुळे ठाकरे गटाकडून जो सात तारखेला मोर्चा आहे मराठी अभ्यासक तो एकत्र करण्यावरती जी संजय राऊत आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा झाली होती, या सविस्तर मोर्चाबद्दल ते ठाकरे गटाकडून ही जोरदार तयारी करण्यात येत आहे आणि पाहायला गेलं तर उद्धव ठाकरेंनी ही सकारात्मक दर्श दर्शवली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे या जे आहे ते मोर्चामध्ये सहभागी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
दरम्यान आपण पाहिलं असेल राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये हे एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली होती. ती एकंदरीत एका कार्यक्रमामध्ये महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली होती. त्यानंतर शिवाजी नाट्य मंदिरामध्ये उद्धव ठाकरेंनी त्या गोष्टीला सकारात्मकता दाखवली होती. त्यानंतर या गोष्टींची सुरुवात झाली होती. मात्र काही मधी नेत्यांची काही वक्तव्य येत होती, मनसेचे संदीप देशपांडे असतील किंवा संजय राऊतांकडून येत असेल, मात्र शिवसेनेकडून त्याला सकारात्मक भूमिका दिसत होती.
हम्म
काही ठिकाणी आपण पाहिलं तर बॅनरबाजी करण्यात आली होती. दोन्ही मराठी भावांनी एकत्र यायला पाहिजे होते, मराठी माणसांसाठी एकत्र यायला पाहिजे होते.
हम्म
यावर जे ते राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचाही वाढदिवसाच्या शुभेच्छा त्याही मोठ्या प्रमाणात दिसून आल्या होत्या. बॅनरवरती बॅनरबाजी तेव्हाही झालेली पाहायला मिळाली होती. मात्र आता एकत्र येणार का हा जो आहे तो एक मोठा प्रश्न आहे. तो या हिंदी भाषा सक्तीवरून जे आहे ते उद्धव उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र येणार या जे ते मोर्चामध्ये दिसणार आहेत, पण उद्धव ठाकरे या मोर्चात सहभागी होणार का याबद्दल अद्यापही जे आहे ते सकारात्मक दिसत नाही. मात्र चर्चा झाली आहे, पण ते येतील का नाही ह्या पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ठाकरे गटाकडून संजय राऊत यांना राज ठाकरेंचा फोन गेल्यानंतर संजय राऊतांकडूनही या गोष्टीला तो आज आपण पाहिलं असेल, संजय राऊतांनी जे ते लगातार दोन ट्विट केले होते, त्याच्यामध्ये ठाकरे हा एक ब्रँड आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा फोटो आहे तो यामध्ये दाखवण्यात आला होता.
हम्म, खरंय. हम्म.
आपण पाहिलं तर आता फक्त महत्व हेच जे महत्वाचं बघायला पाहिजे की पाच तारखेच्या ज्या आंदोलनामध्ये दोन भाऊ एकत्र येतात का, दोन भाऊ कौटुंबिक सोहळ्यात एकत्र येताना पाहायला मिळतात, मात्र महाराष्ट्रासाठी हे एकत्र येणार का हे पाहणं आता महत्वाचंच असणार आहे.
हो हो खरंय, नक्कीच. हो खरंय महेंद्र, त्यामुळे आता हे दोन भाऊ आता या मोर्चामध्ये आता नेमकं कशा पद्धतीनं त्यांचा सहभाग नोंदवतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
देश.
आपला सगळ्यांचाच लक्ष या मोर्चाकडे असेलच. तुर्तास तुमच्या दोघांचेही धन्यवाद, तुम्ही आमच्यापर्यंत या संदर्भामधली माहिती पोहोचवली त्याबद्दल.